सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणे नमस्तुते. चला तर मग आज आपला विषय आहे नवरात्रीमध्ये अखंड दिवा मनोकामना पूर्तीसाठी, आपल्या प्रत्येक इच्छा पूर्ण करण्यासाठी संकल्पयुक्त एक असा अखंड दिवा आपल्या घरामध्ये लावायचा आहे. जर तुम्ही घटस्थापना करत असाल किंवा तुम्ही घटस्थापना जरी नाही केला तरीही आपल्याला असा एक अखंड दिवा लावायचा आहे. तुमची जे काही इच्छा आहे ते आई भगवतीला सांगून तुम्ही 9 दिवस असा एक अखंड दिवा लावा की तुमच्या सगळ्या मनोकामना पूर्ण होईल. ह्या नवरात्रीमध्ये अखंड दिव्याचं खूप महत्त्व आहे. घटस्थापना केली की 9 दिवस आपण अखंड ज्योत पेटवून नवरात्रीमध्ये 9 दिवस आपण दिवा लावत असतो, पण ह्याचे अनेक फायदे आहेत. 9 दिवस अखंड दिवा लावण्यामागचं कारण हे आहे की ह्या 9 दिवसामध्ये ब्रह्मांड शक्ती, जे आदिमाया शक्ती आहे, जे कुलदेवीची जी ऊर्जा आहे ती साक्षात आपल्या घरामध्ये वास करत असते. म्हणून त्या आईला आपली आईची आपली आणि आई आपली आहे हे आईचं स्वागत करण्यासाठी तो एक अखंड दिवा लावायचा आहे आणि आईच्या आपल्या कुलदेवीच्या प्रती त्यांचं आदरभाव करायचा आहे. म्हणजे आपल्या घराघरामध्ये कणाकणामध्ये आई भगवतीचं वास असतं. मग आई भगवतीचं वास असल्यावर मग आईचं कसं आपण स्वागत करणार? तर आईचं स्वागत करण्यासाठी, आपल्या कुलदेवीचं स्वागत करण्यासाठी आपलं हे अखंड दिवा लावलं जातं. आणि त्या अखंड दिव्यासमोर बसून जर आपण काही आपल्या मनोकामना आहेत, कोणत्याही इच्छा आहेत, खूप दिवसानं तुमच्या इच्छा पूर्ण होत नाही, तुमच्या काही समस्या आहेत, दुःख आहे, दारिद्र्य आहे, कोणत्याही मनोकामना असू द्या, तुम्ही पहिल्या दिवशी संकल्प करा की हातामध्ये थोडंसं पाणी घ्या आणि तुमच्या जे काही इच्छा आहेत आई भगवतीला सांगा आणि त्या दिव्याला नमस्कार करा आणि दिव्याला पण सांगा की आज मी तुमचं अखंड दिवा प्रज्वलित करत आहे. ज्या माझ्या जीवनामध्ये दुःख आहे, संकटे आहेत, ते सगळे काही दुःख, दारिद्र्य, संकटे नाहीसे व्हावं आणि अखंड दिवा, हे देवता, मी तुझी अखंड ज्योत प्रज्वलित करत आहे आणि 9 दिवस तू माझ्या घरामध्ये असं अखंड प्रज्वलित राहा. जसं तू अंधारामध्ये जाऊन उजेड छोटासा दिवा का असू द्या, पण तिथं जेवढ्या जागेमध्ये तो दिवा पेटलेला आहे तेवढी जागा ती कशी उजेडात असते, तसं आपलं जीवनसुद्धा उजेडात यावं. आपलं जे काही जीवनामध्ये अंधाररूपी, जे काही दुःखरूपी अंधार आलेला आहे, संकटरूपी अंधार आलेला आहे, आपल्या काही जे समस्यारूपी अंधार आलेला आहे, त्या सगळ्या माझे अंधार रूपी समस्या, दुःख, दारिद्र्यापासून मला मुक्ती भेटू दे. जसं तू प्रज्वलित होऊन जसं तू सगळ्यांना उजेड देतो आहे माझ्या जीवनामध्ये, तसंच प्रकाशमय माझं बनव. आणि आई भगवतीला विनंती करायचं आहे, हे माता, मी तुझं स्वागत करत आहे, तू माझी कुलदेवी आहेस, माझ्या परिवारची सांभाळणारी तूच आहेस आणि मी तुझी कशी सेवा करू? मी असा एक अखंड दिवा लावून मी तुझी सेवा करत आहे आणि तू माझ्या घरामध्ये ये आणि माझं वास कर आणि माझ्या जे काही समस्या आहेत, हे भवानी माता, आई भगवती, तू माझ्या परिवार, तुझंच परिवार आहे, ह्याचा सांभाळ कर म्हणून आई भगवतीला विनंती करायचं आहे आणि अखंड दिवा हे प्रज्वलित करायचं आहे. अखंड दिवा प्रज्वलित झाल्यानंतर मग आपल्याला 9 दिवस हे इजू द्यायचं नाही आणि एकट्याला दिव्याला सोडायचं नसतं, असं शास्त्रीय कारण आहे. त्या दिव्यामध्ये आपल्याला काही वस्तू टाकायच्या आहेत. अखंड दिवा पेटवल्या जाताना तो एकटा दिवा कधी पेटवला जात नाही. त्याच्यामध्ये 1 रुपयाचं नाणं आपल्याला टाकायचं आहे आणि थोडं 1-2 कापराच्या वड्या टाकायच्या आहेत हे आणि एक विलायची आणि एक लवंग, अशा 5 प्रकारच्या वस्तू जमून आपल्याला एक असा दिवा लावायचा आहे. आणि शेवटी ज्या काही वस्तू आहेत, 9 दिवस आपले पूर्ण झाले, 10व्या दिवशी ज्या काही वस्तू आहेत त्या वस्तू, जे पैसा टाकलेला आहे ते पैसा आपल्या घरामध्ये काढून ठेवायचा आहे. आणि जे काही त्याच्यातल्या वस्तू आहेत, लवंग आणि विलायची आणि कापूर, ह्या वस्तू त्या वातीसोबतच ते प्रज्वलित आपोआप होऊन ते सगळं म्हणजे प्रज्वलित होतात आणि शांत होत असतात. तर पैसा ते आपल्या तिजोरीमध्ये काढून ठेवायचा आहे. आई भगवतीचं एक अखंड दिव्याचं स्वरूपमध्ये ती एक लक्ष्मी मंत्रित झालेली आहे आणि त्याच्यात एक आई भगवतीची ऊर्जा शक्ती समावलेली आहे.